हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आपले मराठवाड्यातली फेमस बेसन आणि भाकरी. तर मी आज बेसन आणि आज सुट्टी आहे, तर म्हटलं चला आज बेसन आणि भाकरी बनवून. पण म्हटलं चला माझी रेसिपी तुमच्यापर्यंत पण एकदम सोपी आहे, रेसिपी माझी खूप सोपी आहे, त्यामुळं म्हटलं चला तुमच्यापर्यंत पोहोचव. तर मस्त मी आज बेसन बनवत आहे. तर सगळं मी भाजून घेतलं आहे तेलामध्ये पूर्ण. आणि ते जाड जाड आहे ना, ते जाड जाडचं कारण वेगळं आहे, कारण योगेशला चालत नाही हे सगळं. तर ते आपण जेव्हा जेवतो ना त्यावेळेस ते सगळं काढून, मोहरी पण काढून द्यायला जेवायला लागते, जेवायला द्यावं लागते. त्यामुळे मी थोडंसं मोठं मोठं ठेवलं आहे. तुम्ही एकदम बारीक कट करून घ्या. तर ते मोठं ठेवायचं ते कारण आहे, कारण ते कोथिंबीर, मिरची, टमाटर सगळं काढल्याशिवाय तो जेवत नाही. तर त्यामुळे मी थोडंसं जाड ठेवलेलं आहे. तर आणि बेसनचं ना मी पतला करून घेत असते अगोदर. पतला म्हणजे की त्या गाठी गाठी असतात ना, त्या होत नाहीत. आणि मला घाटून बेसन जमत म्हणजे जमतं, पण ते एखादी गाठ झाली तर टेस्टी नाही लागत ना, त्यामुळं. तर मी मस्त असं हे करून घेतलं होतं. मग ते त्याचा एक जीव करून घेते मस्तपैकी. लय भारी बेसन म्हणजे एक नंबर होतं आणि टेस्ट पण खूप छान येते. आणि ते येल्लो आहे, पण माझ्या कॅमेराच्या ह्याच्यामुळे तसा कलर दिसतो, येल्लो आहे ते बेसन. तर मस्त मी त्याचा आता एक जीव करून घेते, एकही गाठ होत नाही त्याच्यामध्ये, एकही असं बेसन बनवलं होतं. आणि मला पण असं बेसन येत नव्हतं, पण मी मुंबईला असताना ते बेसन शिकले आमच्या सासूबाईकडून बेसन. तर मस्तपैकी असं बघा एक जीव करून घेतलं मी बेसनाचं. याला थोडंसं आता शिजवून घेऊत. शिजवून म्हणजे त्याला थोडंसं हे करायचं, मस्तपैकी एक जीव केला ना, थोडा वेळ गॅसवर ठेवायचं. मस्त एक जीव बेसन एकदम असं शिजवून घ्यायचं छानपैकी, खूप टेस्ट लागते. तर समोर समोर बघा आहे पूर्ण रेसिपी आहे. तर मस्तपैकी असं बेसन आपलं शिजत आहे, बुडबुडे मारतायत ना, तर मस्तपैकी असं शिजत आहे बेसन आपलं. आणि याच्यासोबत चपाती नाही बरं का, ज्वारीची भाकर. ज्वारीची भाकर आणि बेसन म्हणजे एक नंबर जेवण असतं, एक नंबर म्हणजे एक नंबरच. तर चला मी आता बेसन आपलं जेमतेम झालंच आहे. बघा किती मस्त फायनली लुक आहे त्याचा, दिसायला पण किती छान दिसतं आणि खायला पण खूप टेस्टी असतं. तर मी भाकरी बनवून घेते आता. मस्त मी पीठ मळून घेतलं आहे. माझी प्लेट मोठी असल्यामुळे मी एक भाकरीचं एक्स्ट्रा पीठ मळून ठेवते आणि एक भाकरीचं एक भाकर बनवते. आणि मी अशा छोट्या भाकरी नाही बनवून, मोठ्या 3 भाकरी केल्या तरी पण भरपूर होतात आम्हाला. तर एक भाकरीचं मी मळवत असते, एक भाकरीचं असतं आणि छोटंसं नंतर मग एक भाकर बनवते. तर थोडंसं पीठ खाली टाकलं ना तर अजिबात भाकर चिटकत नाही आणि आपल्याला किती वेळा पण हात लावण्याची गरज नाही. तर मी एकदा हात लावला ना तर पूर्ण भाकर होईपर्यंत हात काढत नसते भाकरीवरचा, पूर्ण भाकर बनवूनच. तर म्हणजे मला भाकर कशी येते तुम्ही कमेंटमध्ये सांगा, पण माझ्या पद्धतीने मी असंच बनवते, कारण सारखं सारखं हात काढत नाही. एकदा जोपर्यंत भाकर बनत नाही तोपर्यंत काढत नाही. तर तवा गरम करायला लावलाच आहे मी अगोदरच. आणि भाकर उचलायच्या टायमाला ना खालून एक हात लावायचा आणि वरतून एक हात लावायचा, जेणेकरून आपली भाकर खाली चिटकणार नाही, एकदम पद्धतशीर तव्यावर जाते. तर माझा तवा तो मच्छीचा आहे. आज आमचा मच्छीचा प्लॅन होता पण आम्ही कॅन्सल केला. संध्याकाळी बनवा म्हटलं, दिवसभर पण मच्छी कशी खाणार ना, तर त्यामुळे मग मी त्याच्यावरच भाकरी बनवल्या. आणि भाकरी छान म्हणजे कशा आहेत तर तुम्ही सांगा. थोडंसं त्याला वरतून पाणी लावलं. पाणी लावल्याच्या नंतर मी लगेच हे करत असते, म्हणजे असं जेणेकरून ती भाकर फुगते त्यामुळं. तर आता मी दुसरी पण भाकर बनवून घेते, तोपर्यंत ती थोडीशी तपते भाकर पलटी करायला. आणि म्हणजे माझी प्लेट मोठी असल्यामुळे मी एक भाकरीचं पीठ एक्स्ट्रा आहे बरं का माझ्याकडे. तर असे मी भाकरी बनवते. हे ज्वारीची भाकर आहे आणि ज्वारीची भाकर आणि बेसन म्हणजे खूप भारी, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप भारी. आणि मला तर खूप आवडतं. तुम्हाला आवडतं का नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मी थोडीशी भाकर भाजून घेतली. आता त्याला परत एकदा म्हणजे असं उचलून घेते आणि परत तव्यावर तिकडूनच टाकायचं, की पलटी केली ना की अशी भाकर फुगते. म्हणजे तिला उचलून लगेच इकडून टाकायचं नाही, तिला अजून थोडा वेळ तिथंच तपू द्यायचं. आणि नंतर इकडून टाकलं ना एकदम अशी खरपूस भाकर होते, लय टेस्ट वेगळी लागते तशी. तर थोडीशी चिटकली होती माझी भाकर, कारण तवा गरम नव्हता त्यामुळं, पण काय हरकत नाही, ती पण खूप छान टेस्टी होते. आता थोडा वेळ तिला तपून घेतलं ना, उचलून परत तिकडूनच टाकायची, म्हणजे जेणेकरून भाकर फुगते. तोपर्यंत मी दुसरी भाकर बनवून घेते आणि तुम्हाला तर दाखवते भाकर. आता अशी पलटी टाकली ना आपण की भाकर इकडून टाकला टाकला फुगते, लगेच फुगते. आणि माझी प्रत्येक भाकर फुगते बरं का, अशी एक नाही स्पेशली तुम्हाला दाखवण्यासाठीच असं नाही, माझी प्रत्येक भाकर फुगते. ती थोडीशी हे झाली पण काय नाही, एकदम खरपूस भाजली नाही ती एकदम टेस्टी लागते. आणि असं नाही की मी स्पेशली व्हिडिओ टाकते, मी आमच्यासाठी भाकरभाजी बनवते तेच मी दाखवते, कारण दुसरी भाकर पण मला बनवून टाकता आली असती, पण नाही, जे आहे ते मी टाकते. ती पण तापली ना तर खूप छान लागते. आणि मला नरम भाकर नाही आवडत, मला जेवढी कडक असते ना, योगेश पण कडकच भाकर खातो. तर बघा भाकर कशी झाली ते. आणि खूप छान म्हणजे बेसन आणि भाकर एकदम भारी. बेसन तर तुम्ही बघितलंच आहे कसे आहे ते. आणि भाकरी पण मी घेते, सगळ्या बनवून घेते भाकरी पहिल्या पूर्ण. आणि मी 4 भाकरी बनवल्या आज. म्हटलं चला एक भाकर असली तरी एक्स्ट्रा कारण अगोदरचा प्लॅन मच्छीचा होता, पण नाही म्हटलं चला संध्याकाळी बनवू मच्छी, त्यामुळं. तर फायनली सगळ्या भाकरी झाल्या आहेत माझ्या बनवून. तर आता हे शेवटची आहे एक. तर तुम्ही बनवता का नाही? आमचं तर संडेला असतंच बाबा, कारण भाऊजीला बेसन खूप आवडतं, त्यामुळं आमचं संडेला असतंच. महिन्यातून एक दोन संडे तर आमचं बेसन असतंच. तर बेसन पण दाखवलं तुम्हाला भाकरी बनवून बनवून. तर खरंच नक्की करून बघा, असं जर आवडलं तर नक्की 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 करून बघा. आणि माझे व्हिडिओला प्लीज सपोर्ट करा. लॉंग व्हिडिओ माझे चालत नाही आहेत, प्लीज बघायचा प्रयत्न करा वेळ भेटेल तसं. आणि शॉर्ट व्हिडिओ पण बघा, लाईक करा, कमेंट करा. फायनली बघा आम्ही आता जेवतो मस्तपैकी बेसन आणि भाकर. तर तुम्ही पण या, कोकणात आले तर नक्की मी बनवीन तुम्हाला. बाय बाय, व्हिडिओला लाईक करा.